रामकृष्ण हरी मंडळी, बघा आमच्या झाडाची फळं. बारकुसं झाड आहे एकदम. याला दोनच लागले तर यंदा. खाली का लय बक्कळ आहे ती, तुम्हाला दाखवते. बघा नारळ कडेला बांध आहे लय मोठा. हो का नारळ कसा आहे, एकच नंबर आहे. आता केळी दाखवते. केळी का आमची इली आहे, मोठे केळ आहेत. केळी मोठी लट. बघा बारका आहे तरच किती लांब लांब आहेत, दिसले का बघा. एकाच झाडाला आली ते, गेल्या वर्षी एका झाडाला आली ते. चिप्सची केळी आहेत हा. चिप्स केल्यावर खायला या.